गेल्या अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झाली व त्यानंतर राज्यात मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने पूर्ण केलेत व बऱ्याच प्रकल्पांची कामे सध्या प्रगतीपथावर आहेत. या पायाभूत प्रकल्पांची कामे ही महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने अनेक अर्थाने खूपच उपयुक्त असून महाराष्ट्राच्या विकासात नक्कीच महत्त्वपूर्ण भूमिका या प्रकल्पांच्या माध्यमातून पार पडली जाईल यात शंकाच नाही. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने पूर्ण केलेला एक प्रकल्प म्हणजे समृद्धी महामार्ग हा होय. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्राच्या विकासाचा महामार्ग असून नागपूर ते मुंबई अशा 701 किलोमीटरच्या दरम्यान असलेल्या समृद्धी महामार्ग प्रकल्पाला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनीच गती दिली. समृद्धी महामार्गामुळे नागपूर ते मुंबई दरम्यानचा जो प्रवास आहे तो तब्बल 8 तासांनी कमी होणार आहे. अतिशय पुढचा विचार करून हा धोरणात्मक असा महामार्ग तयार करण्यात आला असून राज्यातील 10 प्रमुख जिल्ह्यांमधून हा महामार्ग जातो व अप्रत्यक्षपणे इतर महामार्गांच्या माध्यमातून राज्यातील इतर 14 जिल्ह्यांना देखील हा जोडला जाणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आर्थिक कनेक्टिव्हिटी तर वाढलीच, परंतु कृषी आणि औद्योगिक क्षेत्राच्या दृष्टिकोनातून देखील समृद्धी महामार्ग खूप फायद्याचा ठरणार आहे. विशेष म्हणजे समृद्धी महामार्ग येणाऱ्या कालावधीत JNPT अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर आणि आगामी नवी मुंबई विमानतळ सारख्या प्रमुख केंद्रांना जोडला जात असल्याने देखील अनेक अर्थाने त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे समृद्धी महामार्ग हा एक आर्थिक कॉरिडॉर समजला जातो. हा महामार्ग पूर्ण होण्यामागे जर आपण मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे योगदान बघितले, आवश्यक असलेले भूसंपादन आणि पर्यावरणासह इतर मंजुऱ्यांसाठी त्यांनी खूप मोलाची भूमिका पार पाडली. इतकेच नाही तर महाराष्ट्रातील इतर भागच नाही तर महाराष्ट्राची राजधानी व देशाची आर्थिक राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेल्या मुंबईत देखील अनेक प्रकल्पांची कामे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण केली गेली व अजून काही प्रकल्प हे पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. मुंबई ते नवी मुंबई दरम्यान उभारण्यात आलेला अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू हा प्रकल्प खूप महत्त्वाचा असून राज्याच्या वेगवान प्रगतीचे उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टिकोनातून या प्रकल्पाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. महत्त्वाचे म्हणजे मुंबई ते नवी मुंबई हे 2 तासांचे अंतर अटल सेतूमुळे अवघ्या 20 मिनिटात आता पार करता येणार आहे. यामुळे सामान्य मुंबईकरांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे. मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प खूप महत्त्वाचा असतो. हा मार्ग आता पुणे मुंबई एक्सप्रेस वे आणि मुंबई गोवा महामार्गाला देखील जोडला जाणार आहे. वेळेची बचत होण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प महत्त्वाचा आहेच.
विकासाच्या दृष्टिकोनातून जर अटल सेतूचे योगदान बघितले तर ते देखील खूप मोठे असून या प्रकल्पामुळे रायगड, नवी मुंबई इत्यादी 6 शहरांना देखील कनेक्टिव्हिटी मिळणार असून या भागामध्ये विकासाचे मोठे मोठे प्रकल्प आणि उद्योग समूह देखील येणार आहेत. त्यामुळे अप्रत्यक्षरित्या या परिसराच्या विकासामध्ये देखील अटल सेतूचे योगदान मोठे असणार आहेत. अटल सेतू प्रकल्पामुळे मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या संपणार असून मुंबई ते नवी मुंबई हा महत्त्वाचा प्रवास 20 मिनिटात पूर्ण करता येणे शक्य होणार आहे. अटल सेतू मार्ग हा मुंबई गोवा महामार्ग वसई विरार तसेच नवी मुंबई व रायगड जिल्ह्याला जोडला जात असल्यामुळे त्या ठिकाणी मोठे मोठे उद्योग, अनेक विकासात्मक प्रकल्प या परिसरात मोठ्या प्रमाणावर येणार असल्याने या परिसराचा विकास होण्यास देखील मोठी मदत होणार आहे. शिवडी न्हावा शेवा सागरी सेतू 22 किलोमीटर लांबीचा असून या महत्त्वाच्या मार्गाचा 16.50 किलोमीटरचा भाग समुद्राखाली असून उरलेला 5.50 किलोमीटरचा भाग जमिनीवर आहे. अटल सेतू हा मुंबई बंदर आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट या दोन्ही प्रसिद्ध बंदरांना जोडण्यात देखील महत्त्वाची भूमिका पार पाडणार आहे व नक्कीच औद्योगिक व आर्थिक दृष्टिकोनातून याचे महत्त्व अनन्यसाधारण असे ठरणार आहे. अटल सेतूमुळे मुंबई, नवी मुंबई तसेच रायगड, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग तसेच मुंबई गोवा महामार्ग यातील अंतर 50 किलोमीटरने कमी झाले आहे. अटल सेतूचे काम पूर्ण होण्यासाठी 7 वर्षाचा कालावधी लागला व अजून तो महामार्ग मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण होऊन जनतेच्या सेवेस दाखल झाला आहे. याशिवाय मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने मुंबईत नवीन मेट्रो मार्ग, बुलेट ट्रेन तसेच एक्सप्रेसवे, उड्डाणपुले आणि बोगद्यापासून अनेक प्रकल्प उभारले जात असून या प्रकल्पांसह ठाणे शहर आणि ठाण्याच्या शेजारील इतर भागांना येणाऱ्या 10 वर्षात 3.96 लाख कोटी रुपयांचा 34 पायाभूत सुविधा प्रकल्पांचा लाभ मिळणार आहे. या सगळ्या 34 प्रकल्पामागील जर आपण दूरदृष्टी बघितली तर ती प्रामुख्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आहे. त्यांनी गेल्या दशकात ठाणे आणि ठाण्याच्या आसपासच्या भागांमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे व त्यांचेच हे प्रकल्प प्रतीक असल्याचे द्योतक आहेत. गेल्या काही वर्षात जर आपण बघितले तर एकनाथ शिंदे व त्यांच्यासोबत ठाणे परिसरातील इतर निवडून आलेले प्रतिनिधी देखील अनेक प्रकल्पांचे प्रस्ताव सादर केले आहेत, परंतु महत्त्वाच्या पदांवर राहिल्यामुळे शिवसेनेला मंजुरीच्या प्रक्रियेत गती मिळण्यास मदत झाली आहे. हे जे काही 34 प्रकल्प सुरू होणार आहेत ते प्रामुख्याने ठाण्यातून सुरू होणार असून ठाण्यातून जातील आणि त्यातील काही प्रकल्प ठाण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. गेल्या 2014 मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना शिवसेना भाजप आघाडी सरकारच्या काळात एकनाथराव शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाचे नेतृत्व केले व तेव्हा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ सारख्या उपक्रमांचा समावेश त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये होता.
त्यानंतर जून 2022 मध्ये एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर देखील दोन महत्त्वाची खाते त्यांच्याकडे होती. या सगळ्या कारणांमुळे मुख्यमंत्री म्हणून शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा पायाभूत सुविधा प्रकल्पांचे नियोजन आणि त्या प्रकल्पांसाठी आवश्यक बजेट वाटप ठाण्यासाठी फायद्याचे ठरणार आहे. या सगळ्या प्रकल्पांमुळे ठाण्याच्या रिअल इस्टेट उद्योगाला देखील बूस्ट मिळाला असून ठाणे रेल्वे स्टेशन पासून दूर असलेल्या क्षेत्रांमध्ये गृह खरेदीदारांना या प्रकल्पाचे आकर्षण आता सांगता येणार आहे. इतकेच नाही तर ठाण्यासोबत शेजारील असलेल्या कल्याण तसेच डोंबिवली, उल्हासनगर, मुंब्रा, अंबरनाथ आणि कळवा या ठिकाणीही प्रकल्पांची अंमलबजावणी होणार आहे व या सगळ्या प्रकल्पांची देखरेख मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या सुपुत्र आणि कल्याणचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली केली जात आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.